मंडळी, कितीही पोष्टिक असले तरी हे 5 पदार्थ चुकूनही खाऊ नका. भारतामध्ये अजूनही खाण्याच्या पदार्थांबद्दल जेवढी साक्षरता असायला हवी तेवढे ज्ञान समाजामध्ये दिसत नाही. त्यामुळे अनेक असे पदार्थ आहेत जे चुकीच्या वेळी खाल्ल्यामुळे शरीरासाठी हानिकारक ठरतात आणि त्यामुळं आरोग्याच्या अनेक तक्रारी संभवतात आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला डॉक्टरांकडं जावं लागतं. मंडळी, आपल्या रोजच्या आहारात असे अनेक पदार्थ असतात ज्यांच्या खाण्याच्या योग्य वेळा आपल्याला माहीत हव्यात. अशा अनेक पौष्टिक पदार्थ आहेत जे आपण रोज खातो, परंतु त्यांच्या खाण्याच्या वेळा जर चुकल्या तर त्याचा शरीरावर वाईट परिणाम दिसून येतो. काही पदार्थ सकाळी खाण्यास योग्य आहेत, काही दुपारी, तर अत्यंत थोडे पदार्थ आपण रात्री खाऊ शकतो. व्हिडिओमध्ये आपण बघूया की रात्री कोणते पदार्थ खाऊ नये. पहिला आहे दही आणि ताक. मंडळी, दही आणि ताक हे शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि पोषक असते, परंतु हे खाण्याची योग्य वेळ दुपारची आहे. जर तुम्ही हे पदार्थ रात्री खाल्ले तर तुमच्या शरीरामध्ये पित्त आणि कफ वाढतो, पचन संबंधित तक्रारी देखील निर्माण होतात. त्यामुळंच दही आणि ताक कधीही रात्री खाऊ नये, ते नेहमी सकाळी किंवा दुपारी खावेत. दुसरं आहे चपाती. मंडळी, अनेक जणांना चपाती खूपच आवडते, परंतु ही चपाती रात्री शरीरासाठी खूपच हानिकारक आहे. एकतर चपाती खूप जड असते, त्यामुळे पोट जड होऊन गॅसेस होतात. शिवाय चपातीमध्ये कॅलरीज खूप मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे वजनही वाढते. त्याने कोलेस्ट्रॉल असणाऱ्या व्यक्तींनी तर चपाती कायमच बंद केली पाहिजे. ज्या व्यक्तींना लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी रात्री चपाती संपूर्ण बंद केली पाहिजे. तिसरा आहे मोड आलेली कडधान्य. मोड आलेल्या कडधान्यांमध्ये अनेक प्रकारची खनिजं आणि विटामिन्स आपण बघतो, हे शरीरासाठी खूप गरजेचे आहेत. परंतु मोड आलेली कडधान्ये जसं की मटकी, हरभरा, वाटाणा यांच्या खाण्याची योग्य वेळ तुम्हाला माहीत नसेल, जी की दिवसाची आहे, परंतु रात्री जर तुम्ही ही खाल्ली तर त्याचे अपचन होऊन पोटाचे विकार होऊ शकतात, पित्तविकार आणि त्वचा विकारांना देखील तुम्हाला सामना करावा लागू शकतो आणि त्यामुळे मोड आलेली कडधान्य नेहमी दुपारी खावीत. चौथा आहे पालेभाज्या. मंडळी, आहारामध्ये नेहमी पालेभाज्या असाव्यात असं आपण नेहमी ऐकतो, कारण यातून अनेक प्रकारची जीवनसत्व, खनिज आणि आवश्यक प्रथिनं शरीरास मिळतात. परंतु याच पालेभाज्या रात्री जर तुम्ही खाल्ल्या तर वातविकार होण्याचा धोका जास्त असतो. त्यातून पित्त आणि अपचन सारख्या समस्या देखील निर्माण होतात. पालेभाज्या दिवसभरात कधीही खा, परंतु रात्री जर खाल्ल्या तर त्याचे उलट परिणाम आपल्या शरीराला दिसतात. आता पाचवं आहे फळ आणि फळांचे रस. मंडळी, आपल्या शरीराचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी नेहमी फळं खाण्याचा सल्ला दिला जातो. कोणतेही फळे सकाळी सकाळी आणि दुपारी खाल्ली तर त्याचा आरोग्यासाठी चांगला फायदा आहे. हीच फळं जर तुम्ही रात्री खात असाल तर तुम्हाला कफ, वात आणि अपचन यांसारख्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे फळ आणि फळांचे रस नेहमी सकाळी आणि दुपारीच खाल्ले पाहिजेत, जे की रात्री खाणं अत्यंत धोक्याचं समजलं जातं. थोडक्यात काय मंडळी, तर वात, पित्त, कफ, लठ्ठपणा, हृदयविकार, कोलेस्ट्रॉल, सांधेदुखी यांसारख्या विकारांपासून आपल्याला जर वाचायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे 5 पदार्थ आहेत ते रात्री चुकूनही आपण खाल्ले नाही पाहिजेत आणि आरोग्याकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं ऑल अराउंड आयुर्वेद मराठी हे फेसबुक पेज पाहत रहा, फॉलो करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.